तर हाय सर्वांना नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. आणि <clears throat> आज ना खूप गरम वातावरण आहे की नाही पावसाचं, सगळीकडं सध्या हीच धुमाकूळ चालू आहे. पाऊस आला, पाऊस गेला, आभळ आलं, हीच धावपळ चालू आहे सगळ्यांकडं. आता सगळ्या याच्यात वातावरण तसंच झालं आहे अख्ख्या नगर जिल्ह्यात. तर सध्या आहेच तसं पावसाचं आता मोसमी पाऊस येणारच आहे. त्याच्यामुळं म्हणजे त्याला रोखवायचे प्रयत्न कोणी करू शकत नाही. सध्या अवकाळीच आहे, पण आता काय एक महिन्याभरात मोसमी पावसाचीच वाट बघणार आहेत लोक. पण ज्यावेळेस नको त्यावेळेस तो येतच असतो फजिती करायला शेतकऱ्यांची. तसंच झालं ह्यावेळेस. <clears throat> नेमकं कांदे काढून वाळले बिळे उरुळ्या बिरुळ्या व्यवस्थित वाळल्या वावरात आणि घरी आणायच्या वेळेसच त्यांनी असा धुमाकूळ घातला ना की माणसाला काय करावं आणि कोण घ्यावा की आतमध्ये घ्यावा की वावरात ठेवावं तेच कळत नव्हतं. कांद्यांच्या कामाच्या टायमाला असं झालं होतं. आणि त्यातल्या त्यात लग्न पण होतं घरातलं, मग लग्नाची घाई, कांद्याची घाई आणि तब्येत बरोबर नव्हती, त्याच्यामुळं सगळंच एकत्र आल्यावर मग ते नाही होत कधी कधी ॲडजस्ट. तर म्हटलं चला असू द्या, आपलं ब्लॉकच कॅन्सल. तर कारण वेळेअभावीच हे सगळं घडतं कधी कधी. वेळच नव्हता म्हणलं नसू द्या आता. पाऊस वरून पाऊस येतोय, खाली कांदे झाकायला पळतो, कधी घरी आणलेले भुसाऱ्यात भरतो, तर कधी काय. आणि काल तर मग एकूण तिकून झाले कांदे. तर 2 दिवसापासून लग्नाची धावपळ, हळदीला जाय, इकडे जाय, तिकडे जाय, तरी बी त्या म्हणजे त्या बोलवायच्या, फोन करायच्या आणि आम्ही कांदे भरायचो. त्यांनी किती वेळा आम्हाला फोन करू करू बळच बोलून घेतलं. म्हणजे अशी सिच्युएशनच अशी झाली की कांदे घरात घालावं की लग्न हँडल करावं तेच कळत नव्हतं. पण झालं सगळं, कांदे गेले व्यवस्थित, काल लग्न पण पार पडलं. तर लग्नाची क्लिप तुम्हाला पुढं दिसेनच, कारण मला जेवढं घेता येईल तेवढंच घेतलं. शक्यतो मी काय म्हणजे असं कंटिन्यू ब्लॉग नाही हे केला. घरातलंच लग्न होतं, पण आता नाही घेतला, कारण तुम्हाला माहिती आहे लग्नाच्या टायमाला कशी धावपळ असती आणि धावपळ बी आणि त्यातली त्यात घेतला बी असता, पण तुम्हाला तर चांगलं माहिती आहे, भाऊबंद म्हणल्यानंतर सगळे सारखेच नसतात, काही चांगले तर काही विरोधात असं असतंच. म्हणलं नको, समजा आपण कदाचित मोबाईल फिरवला आणि जे नको तेच ब्लॉगमध्ये आले तर आम्हाला घेतलं आम्हाला घेतलं, त्याच्यामुळं म्हणलं घ्यायलाच नको, तर नाही घेतला. आणि तसं थोडाफार घेतला मी नवरदेव नेतानी हे करताना. आणि आम्ही जावा जावा बसलो होतो दोघी चौघीजणी, तवा पण घेतला थोडासा. तर तुम्हाला पुढं दिसेनच ब्लॉगमध्ये. तर ब्लॉगला कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि काय होतं माहिती आहे का, काही म्हणजे असं असतं की कवा कसं मागं ओढायचं, कुठं काय करायचं, त्यांना सगळे ते हे आलेली असती. त्याच्यामुळं म्हणलं आपल्याकडूनच जर नाही चुकलं तर समोरचेच काही हे नाही राहत बोलायचं आहे का नाही. त्याच्यामुळंच मी शक्यतो का 2 दिवस हळदीचा नाही, कसलाच नाही, कसलाच ब्लॉग घेतलाच नाही आणि एडिट केला नाही. तर तुम्हाला आमच्या इकडचे नगर जिल्ह्यातले लग्न पाहायला दाखवा अशी माझी इच्छा होती, पण नाही करू शकले मी ते, सॉरी. तर इथून पुढं म्हणजे आता समजा ते जाऊ द्या, भावकीच्या इथलं म्हणजे होतं आमचं भायाचंच पोराचं लग्न होतं, पुतण्याचंच होतं, पण भावकी म्हणलं म्हणजे सगळेच एकत्र येतात आणि तिथेच काहीतरी प्रॉब्लेम होत असतो. त्याच्यामुळं म्हणलं नकोच काहीतरी कारणीभूत आहे का नाही, निमताला काय म्हणतात ना, निमित्त लागतं कसं एखाद्याला, त्याच्यामुळं नकोच म्हणलं ते कारणीभूत कोणाला व्हायला. तर तुम्हाला दाखवीनच मी पुढं अजून किती लग्न राहिले तर आपल्या नातेवाईकातले पण राहिले तर कुणाच्या मामाच्या मुलाच्या म्हणा, कुणाच्या तरी लग्नात बहिणीचे मुलं राहिलेत, कुणाच्या तरी लग्नात मी तुम्हाला पूर्ण जिथून म्हणजे स्टार्टिंग लग्नाची तिथूनच तुम्हाला पूर्ण ब्लॉग घेईन आणि तुमच्याशी शेअर करीन. पण आता थोडंसंच केलेलं आहे. आणि असं काय नाही का सगळेच असे असते, तसं काय नसतं, पण एखादंच असं असतं की ते निगेटिव्हमध्ये नेतं आहे का नाही. तर जाऊ द्या, असू द्या, तसं काही झालं नाही, पण आपल्याला तसं काही करायचं नव्हतं म्हणून तर ब्लॉग घेतला नाही. तर चला मग ब्लॉगला कसं पुढं कंटिन्यू राहा, तुम्हाला बघायला भेटनच. आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा. चला तोपर्यंत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आता उद्यापासून आपलं रुटीन चालूच होईल ब्लॉगचं कंटिन्यू. आज म्हणजे 2-4 दिवसमध्ये गॅप झाला, पण थोडं नवीलाच होता, कामच सगळं हे होतं, सगळं संग झालं, त्याच्यामुळं नाही जमलं ते पण. चला मग बाय. तर इथं लग्न मंडपातली पाहुणे रावळ्यांची येण्याची घाई, नवरदेवाची घाई. आणि बघा नवरदेव नवरी पण आले तर लगेच स्टेजकड. तर पुढं पण किती छान क्यूट मुली फुलं फेकतात याला. आणि ह्या दोन आमच्याच पोरी आहेत पुतण्या.
तर मेकअप पण नवरीचा नवरदेवाचा जोडा खूप छान आहे. छान वाटलं लग्न, म्हणजे लग्नाला गेलेलो पण असं एकदम फ्रेश वाटलं, भारी वाटलं. नवरदेव नवरी पण जोडा चांगला असल्यामुळं म्हणजे सगळेच खुश आहे का नाही. वरात तर काय जेवायसाठीच येतं, बाकीचे नवरदेव येतो नवरी नेण्यासाठी, पण नवरदेव नवरीला लग्नाच्या दिवशी तर सगळे बघतच असते जोडा चांगला आहे की नाही. तर सगळं व्यवस्थित आहे. आणि इथं नवरदेव नवरी स्टेजवर गेल्यावर चालले होते समजा ते हे करायचं, सत्कार वगैरे काय असतं ते चालू होतं त्यांचं. मी काय एवढं लक्ष नाही दिलं, आपलं थोडंसं घेतलं. इकडं लग्न लागताना नवरीच्या आई, चुलत्या, मावश्या सगळं पाणी घालतात. त्या स्टेजच्या बाजूलाच तुळस मांडलेली होती, तिथं तुळशीला पाणी घालतात त्या. आणि आम्ही इकडं बसलो होतो मंडपात. तर गर्दी पण खूप होती. पाहुणे रावळे आता सगळीकडचेच म्हणलं आहे का नाही. तर हा नवरदेव आणि लग्न लागल्यावर वरमायाचं काय असतं की मानाचं. तर इथं माझा चेहरा मला नाही घेता आला, मी फक्त मान ठेवलेलाच घेतला. असं दोन्ही साईडने वरमाया बसल्या होत्या आणि हे मानाचं. तर नंतर मग.